लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा समाजाची आरक्षणाची मागणी गैर नाही, राजू शेट्टी. मराठा समाज हा मुख्यतः शेती करणारा, शेतीवर अवलंबून असणारा समाज आहे. शेती सातत्याने तोट्याची राहिली आहे. यासाठी सरकारची धोरणच जबाबदार आहेत. म्हणून तरुणांना शिक्षण, रोजगार मिळण्यासाठी मराठा समाजाने जी आरक्षणाची मागणी केली आहे ती गैर नाही, असं माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
स्वातंत्र्यानंतर गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारची शेतीविषयक जी धोरणं राहिली त्या धोरणाचा परिणाम म्हणजे शेती व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं सातत्यानं येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अक्षरशः आर्थिकदृष्ट्या विकलांग झालेला आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्यात बहुसंख्य शेतकरी हे मराठा समाजाचे आहेत, कारण मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असणारा, शेती करणारा समाज आहे आणि या समाजाला आज आरक्षणाची आवश्यकता भासायला लागलेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे हा समाज शेतीवर अवलंबून आहे आणि शेती सातत्यानं तोट्याची राहिलेली आहे. त्याला गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये केंद्रात आणि राज्यात आलेली वेगवेगळी सरकारं आणि त्यांची धोरणं जबाबदार आहेत आणि त्यामुळं जर सरकारच्या धोरणामुळेच एखादा समाज आर्थिक विपन्नावस्थेत असेल, आर्थिक दारिद्र्यात सापडला असेल तर त्या समाजाच्या मध्ये त्यांच्या तरुण पोरांना शिक्षण मिळावं, त्यांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून त्यांनी जर का राखीव जागांची मागणी केली, आरक्षणाची मागणी केली तर ते काय गैर नाही आहे.